नव्या वर्षात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. नव्या वर्षात नवी आशा आकांक्षा उरी बाळगून बारा फेब्रुवारी रोजी स्पीड न्यूज ट्वेंटी फोर चॅनलच्या सभागृहात महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Speed news twenty four women's club व कोल्हापूर जिल्हा शासकीय आरोग्य सेवा कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. हळदी कुंकवाला वाण लोटण्याची रीत असते. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. या निमित्ताने speed news twenty four women's club व कोल्हापूर जिल्हा शासकीय आरोग्य सेवा कर्मचारी अधिकारी सहकारी पतसंस्थेच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचा शुभारंभ पतसंस्थेचे चेअरमन संचालकांसह अंजली देवरकर, संगीता आळतेकर, पल्लवी रेणके, विमल कलकुटकी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर महिलांनी हळदी कुंकू घेतले. येणाऱ्या प्रत्येक महिलेला वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी एकमेकींच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटले होते. महिलांनी गप्पा मारत संपूर्ण कार्यक्रमात धमाल केली. दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेल्या खेळ पैठणीचा कार्यक्रम यावेळी लकी ड्रॉ काढून घेण्यात आला. उपस्थित महिलांनी चिठ्ठ्यांवर नाव, फोन नंबर लिहून बॉक्समध्ये टाकले होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांच्या उपस्थितीत चार वर्षीय मुलगी ईशान्वी काळे तिच्याकडून बॉक्समधील एक चिठ्ठी काढून घेण्यात आली. दरम्यान पतसंस्थेचे चेअरमन यांच्या पत्नी माधुरी मधुकर पाटील यांच्या हस्ते विजेत्या मानकरी सौ लता संभाजी जाधव यांना द्वारकादास श्यामकुमार यांची मानाची पैठणी देण्यात आली. सदरचा कार्यक्रम speed news twenty four women's क्लबच्या सदस्या ज्योती वास्कर, व्हिडिओ एडिटर रोहित कांबळे, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा शासकीय आरोग्य सेवा कर्मचारी अधिकारी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक मधुकर श्रीपती पाटील, संचालक कर्मचारी यांनी आयोजित केला होता.